मित्रांनो, या Landlife Discovery चॅनलमधून आपल्याला नेहमी धर्तीवरील जीवनाविषयी माहिती शोधून वेगवेगळ्या प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न नक्कीच केला जाणार आहे. तर मित्रांनो, लॅंडलाइफ डिस्कव्हरीमध्ये सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आपण एक इथं या ठिकाणी एक वनस्पती बघणार आहोत, जी की मला एका व्यक्तीनं दाखवलेली आहे की ती सूज कमी करते. आपल्या शरीरावर कोणत्याही कारणाने सूज आली आणि तिचा रस नुसता चोळला तरी पायाचे सूज, हातापायाचे सूज कमी होते. आणि ते अजून कोणकोणत्या रोगावर काम करते तर त्याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. आणि त्या वनस्पतीचं नाव त्या व्यक्तीनं त्या ठिकाणी सांगितलेलं नाही आहे. तर आपण बघूया ती वनस्पती तर जवळच आहे. तर ह्या ठिकाणी मी नेहमी फिरत असतो, परंतु ती वनस्पती मी पाहिलेली होती. पण हा उपयोग मला त्या व्यक्तीनं सांगितल्यानंतर माझ्या लक्षात आलं, ती वनस्पती मी भरपूर वेळा बघितली आहे, परंतु तिचं मला नाव माहिती नाही. त्या व्यक्तीला नाव माहिती आहे, पण ती व्यक्ती नाव सांगत नाही आहे. का सांगत नाही ते तुम्हाला सांगतो मी. तर बघा मित्रांनो, तर ह्या ठिकाणी आहे ती वनस्पती. बघा, बिलकुल तुळशीच्या मिळती जुळती आणि हिला वास बिलकुल सब्जासारखा जरा वास आहे आणि तुळशीच्या मिळता जुळता वास आहे, थोडासा वेगळा आहे. ही वनस्पती तुळशीसारखी मंजिऱ्यामध्ये येते, परंतु तुळशीच्या मंजिऱ्या लहान असतात आणि ती मंजिरी ही खूप जाड आहे बघा. आणि तुळशीच्या थोडीशी मिळती जुळती नसून जरा सब्जासारखी मोठी पानं आहेत. सब्जाची लालसर पानं असतात आणि याची पूर्ण हिरवी पानं आहेत. आणि दांडा अशा प्रकारचा दांडा आहे बघा, कटकन मोडते. आणि ह्या इकडं पलीकडं पण एक आहे. तर बघा, याला पण मंजिरे आलेले आहेत, वाळून गेलेले आहेत, त्याच्यामध्ये बीज धारणा आहे. तर ह्या ठिकाणी बहुतेक करून 2-4 झाडं उगलेले आहेत. तर ही वनस्पती हिला अशी कात्री असते. तर त्या वनस्पतीला जबरदस्त गुणधर्म आहे, मी तुम्हाला सांगतो. तर ह्या वनस्पतीचं त्या व्यक्तींना नाव का सांगितलेलं नाही? ती व्यक्ती औषध देते आयुर्वेदिक, तर ती सांगते की वनस्पतीचं नाव सांगितलं तर गुण येत नाही. बघा मित्रांनो, इथं पण आहे वनस्पती. हिचा मी काल पाला तोडलेला होता आणि काय प्रयोग केला आहे ते मी तुम्हाला सांगतो. आणि ह्या ठिकाणी पण एक वनस्पती आहे बघा, एकदम लवंग तुळशी असते का, लवंग तुळशी तशीच दिसायला, परंतु लवंग तुळशीची पानं तिचा वास पूर्ण लवंगासारखा येतो आणि थोडीशी ही लांबट पानं आहेत आणि ती जरा आखूड असतात आणि तिला ही थोडीशी कात्री असते आणि तिची खोडं अशा प्रकारे सफेद डाऊन नसतात, जरा थोडीशी काळपट असतात, काळपट सफेद. आणि तिच्या मंजिऱ्या बिलकुल आपल्या श्यामतुळसीसारख्या असतात आणि परंतु थोड्या मोठ्या असतात आणि बी पण थोडं मोठं असतं. दुसरी हुबेहूब आपल्या श्यामतुळशीची प्रतिकृती असते ती लवंग तुळशी. तिची पण तुम्हाला एक दिवस मी ओळख करून देणार आहे. ती खूप उंचावर वाढते, आपल्या डोक्याच्या वर जाते. तर ह्या एक मला वाटतं हा एक तुळशीतलाच प्रकार आहे, परंतु आमच्याकडे याला टोपण नाव बडी तुळशी आहे, पण मुख्य नाव हिचं मला माहीत नाही. नसल्या कारणाने मी त्या व्यक्तीला विचारलं तर हे कुठलं झाड आहे, तर ती व्यक्ती नाव सांगत नाही. ती बोलते की मी नाव सांगत नाही, पण तुम्हाला दाखवून देईल, ही सूज कमी करते. त्याच्यानंतर मी प्रयोग केला, ह्या वनस्पतीचा रस आमच्या जोडदाराचा पाय मुरगळला होता आणि त्याला खूप सूज आली होती, तर हिची पानं वाटून त्याच्यावर मी लावली आणि एक दिवसामध्येच ती सूज पूर्णतः कमी झाली. याचा प्रयोग मी बरोबर केला आणि सूज कमी झाली. आणि दुसरा प्रयोग म्हणजे हिची पानं मी तोडून नेली आणि आपल्या घराच्या शेजारील चुलत्याला गसकरणं झालं होतं, तर त्याला म्हणलं गसकारणावर हे वाटून लावून बघ, तर त्याने ते लावून बघितलं आणि गसकरणं पण त्याचं बरं झालं. पण हे अतिशय अँटीऑक्सिडंट वनस्पती असणार आहे, जंतुनाशक वनस्पती असणार आहे. हिचा अजून काय काय उपयोग आहे त्या व्यक्तीकडून मी पूर्ण माहिती काढून पुन्हा व्हिडिओ बनवेल दुसऱ्या भागामध्ये. तर ही खाण्यामध्ये वापरतात का, पोटातून घेतल्यानंतर काय होते, तिचे संपूर्ण माहिती त्या व्यक्तीकडून मी त्याची आता खूप दिवस झाले माझी भेट नसल्या कारणानं मला हा व्हिडिओ बनवायला लागला लवकर, नाही तर मी उशिरा बनवणार होतो. सर्व माहिती काढून मी दुसरा भाग घेऊन तुम्हाला याची माहिती पूर्ण देईल, नाव काय आणि काय काय उपयोग आहे अजून ते पण सांगेल. तर मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ आणि ही माहिती, तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि अजून तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया पुढचा कोणता लॅंडलाइफ डिस्कव्हरीला व्हिडिओ येतोय तोपर्यंत thank you. चला निघूया आता घरी.